मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे बैलपोळा. बैलपोळ्यामध्ये आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर आम्ही चाललेलो आहे बैल खरेदी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकतात किती सारे बैल. आम्ही कळत नव्हतं काय घ्यायचं काय घ्यायचं. तर आता गणपती आणि लक्ष्मी जवळ आल्या, तिथं खूप छान डेकोरेशनचं बी सामान होत्या, माळा होत्या. फायनली आम्ही दोन बैलच्या जोड्या सिलेक्ट केल्या आणि आम्ही काउंटरवरती गेलो बिलिंग करण्यासाठी. तर त्या काकू पिशवीमध्ये ठेवत होत्या बैलांना. तर शिव म्हणत होता, कधी देतात आमचे बैल, कधी देतात. तर तो त्या काकूंकडेच बघत होता. मला घरी येऊन पूजा करायची आणि शिवचे फोटो काढायचे. मित्रांनो, आता आम्ही करत आहे शिवचं फोटोशूट. काय काय जण बघ बघ म्हणत असतील की शिवचं कोणचं फोटोशूट. तर आज आहे बैलपोळा नियमित. आम्ही जे फोटोशूट सॉरी आम्ही जे फोटोशूट करत आहेत. तर बघा तुम्ही बघा, मी ब्रश घेतलाय. मला नाही का मम्मी बोलली की त्याला मिशा काढायच्या. तर बघा मित्रांनो, मी एकदा असं असं करून बघितलं तर तो मला सारखंच म्हणतो बघा मिशा काढ म्हणतोय. हो का. आणि जेव्हा मिशा काढायला गेलो तेव्हा कसं होतं बघा. मग मी आता शिवचे काढलेल्या आहेत मिशा. तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा शिवच्या मिशा कशा आल्या ना. शिव इथं वरती जा बघ, हा बघ, हा बघ, बघा मित्रांनो कशा आलेल्या. हे त्यांना इकडे बघण्यासाठी बघा, बघा कसे हात मारतो बघा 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 मित्रांनो, मी त्याला मिशा काढलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या ह्या मिशा मी काढलेल्या. आता आम्ही केलेल्या ह्याच्यासाठी फोटो शूटिंगची तयारी. तर तुम्हाला कसं वाटतंय हा आमचा छोटा शेतकरी शिव. तर मित्रांनो हो का, आम्ही बैल आणलेत बाहेर जाऊन, ते तुम्हाला दाखवलं नाही. तर आम्ही इथं बैल ठेवते. तर तो बघा आमचा छोटा शेतकरी बघा कसा वाटतं तुम्हाला. बघा तुम्हाला कसं वाटतं आमचा छोटा शेतकरी. तर मित्रांनो, तर बघा आम्ही एवढे ह्याच्यासाठी डेकोरेशन केलंय. आणि तो बघा बैल आणि तो बी त्याला वाटतंय की मी आता बैल घेऊन शेत आता शेतामध्ये जायचं. तुम्हाला कसं वाटतंय आमचा छोटा शेत, आमचा हा छोटा शेतकरी, हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आईने चार पाच वाजता पूजा केली. आम्ही दोघांनी म्हणजे की मी आणि शिवनी दर्शन केले. तर तुम्ही बघू शकता किती छान केलेली आहे पूजा. मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे केली बैलपोळा साजरा. तर मी विचारलं माझ्या आईला की बैलपोळा म्हणजे काय. तर बैलपोळा म्हणजे शेतामध्ये वर्षभर राबून जो करतो धरती मातेची सेवा, अशा सर्व राजाच्या सणाला म्हणतात बैलपोळा. तर तुम्हाला कसं वाटलं हा माझा मिनी ब्लॉग? तुम्हाला आवडेल का बघायला हे मला नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.